नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंट वयात एवढ्या वर्षाची वाढ, केंद्र सरकारची घोषणा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आर्थिक संकटात सापडलेल्या पाकिस्तानने अलीकडेच एक धक्कादायक निर्णय घेतला आहे. देशातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 5 वर्षांनी कमी करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. हा निर्णय देशाच्या वाढत्या पेन्शन खर्चावर नियंत्रण मिळवण्याच्या दृष्टीने घेण्यात आला असला तरी त्याच्या दूरगामी परिणामांबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे. सध्याच्या परिस्थितीचे विश्लेषण करता पाकिस्तानमधील फेडरल पेन्शन बिल 1 ट्रिलियन रुपयांच्या पुढे गेला आहे. यामध्ये नागरी कर्मचाऱ्यांचा वाटा 260 अब्ज रुपये असून सशस्त्र दलांचा वाटा 750 अब्ज पाकिस्तानी रुपयांपर्यंत पोहोचला आहे. या वाढत्या आर्थिक भारामुळे सरकारची तिजोरी रिकामी होत चालली आहे. या पार्श्वभूमीवर पाकिस्तान सरकारच्या मंत्रिमंडळाच्या आर्थिक समन्वय समितीने एका महत्त्वपूर्ण बैठकीत हा विषय चर्चेला घेतला. समितीने असा विचार मांडला की सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 5 वर्षांनी कमी केल्यास पेन्शनवरील खर्चात लक्षणीय घट होऊ शकते. या निर्णयामुळे सरकारच्या वार्षिक पेन्शन दायित्वात सुमारे 50 अब्ज रुपयांची बचत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र या निर्णयाच्या विरोधातही अनेक मुद्दे उपस्थित केले जात आहेत. सध्या जगभरात, विशेषतः भारत आणि चीन सारख्या देशांमध्ये निवृत्तीचे वय वाढवण्याची मागणी होत आहे. चीनने तर अलीकडेच सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 3 वर्षांनी वाढवले आहे. भारतातही सध्या निवृत्तीचे वय 62 वर्षे आहे. अशा परिस्थितीत पाकिस्तानचा हा निर्णय विपरीत दिशेने जाणारा मानला जात आहे. या निर्णयामागील महत्त्वाची पार्श्वभूमी म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा दबाव. IMF कडून बेल आउट पॅकेजची मागणी करणाऱ्या पाकिस्तानवर अनेक आर्थिक सुधारणा करण्याचे दडपण आहे. मात्र यापूर्वी पाकिस्तान सरकारने निवृत्तीचे वय 62 वर्षापर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव मांडला होता, ज्याला IMFने विरोध दर्शवला होता. सध्याच्या पेन्शन योजनेत सुधारणा करण्याच्या प्रक्रियेला बराच कालावधी लागणार असल्याने तात्पुरता उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात येत असल्याचे सांगण्यात येत आहे. पण याचा नकारात्मक परिणाम म्हणजे अनुभवी कर्मचाऱ्यांची सेवा लवकरात लवकर संपुष्टात येईल. शिवाय त्यांच्या ज्ञान आणि अनुभवाचा फायदा नव्या पिढीला मिळणार नाही. देशाची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी पाकिस्तान सरकार विविध उपाययोजना करत असले तरी या निर्णयामुळे सरकारी क्षेत्रातील मनुष्यबळ व्यवस्थापनावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. शिवाय लवकर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पुरेसा आर्थिक आधार मिळेल की नाही याबद्दलही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. या निर्णयाचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे सशस्त्र दलावरील परिणाम. सध्या सैन्य दलाचा पेन्शन खर्च एकूण पेन्शन बिलाच्या जवळपास 75% आहे. या नव्या धोरणामुळे सैन्य दलातील अधिकारी व जवानांच्या सेवा कालावधीवर काय परिणाम होईल याबद्दल स्पष्टता नाही. निवृत्तीचे वय कमी करण्याच्या या निर्णयामुळे तरुण बेरोजगारांना नोकरीच्या संधी उपलब्ध होतील असा युक्तिवादही केला जात आहे. मात्र नवीन नियुक्त्या करण्यासाठी सरकारकडे पुरेसा निधी उपलब्ध असेल का, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. धन्यवाद.